सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या अनेक महिन्यांपासून विविध शासकीय कार्यालयामध्ये आंदोलन करीत आपल्या न्याय मागण्यासाठी माजी सैनिक जवान चंदू चव्हाण हे विविध स्तरावर आंदोलन करीत आहे. त्यामुळे ते आता चांगलेच प्रकाश झोतात आले आहे. धुळे शहरातील मोहाडी उपनगरमध्ये जवान चंदू चव्हाण राहत असलेल्या परिसरामध्ये रस्ते आणि गटारीच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप चंदू चव्हाण यांनी केला होता. मात्र त्यांच्या मागणीकडे मनपाने दुर्लक्ष केल्यामुळे आज अखेर जवान चंदू चव्हाण अनोख्या पद्धतीने आंदोलन करत मनपा आयुक्त यांची भेट घेतली आहे. जवान चंदू चव्हाण यांनी धुळे महानगरपालिकेच्या गेटवर बसत आपल्या न्यायिक मागण्यासाठी भीक मागून आंदोलन केलंय. तसेच गळ्यात विविध मागण्यांचे फलक व बांगड्यांचा हार घालत अनोखे आंदोलन करीत सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. त्यांच्या या आंदोलनाची आयुक्त अमिता तगडे पाटील यांनी तात्काळ दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना चंदू चव्हाण राहत असलेल्या परिसरात पाहणी करून योग्य ती कारवाई करावी असे तोंडी आदेश त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. दरम्यान चंदू चव्हाण यांनी मनपा प्रशासनाने आज काही कठोर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात अनोख्या पद्धतीने धुळे मनपाच्या आवारात तीव्र आंदोलन केलं जाईल असे देखील यावेळी सांगितलंय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आयुक्त मॅडमांकडे गेलो होतो आम्ही की आमच्या घरासमोर सदरील गटर वाहते, आम्ही धुळ्या शहरात राहतो का लाहोरच्या जेलमध्ये राहतो, अशाच पद्धतीने ते गटर वाहतं आणि डुकरं डाकरं जे पाकिस्तानामध्ये गंध पडली आहे तीच गंध आपल्या देशामधून समोर गल्लीमध्ये आज बी लोकांच्या समोर वाहते. पण हे सांगून सांगून भ्रष्टाचार करून करून हे थकलेले आहेत, म्हणून यांना मॅडमांना लिखितमध्ये लेटर दिलं, भ्रष्टाचार झालेला आहे, ठेकेदाराचं काळी यादीत नाव टाका, त्यानंतर त्याची सखोल चौकशी करून जो भ्रष्टाचार लोकांचा टॅक्सचा पैसा तुम्ही खाल्लाय त्या संबंधितावर गुन्हा दाखल करा. त्या व्यतिरिक्त यांना सांगितलंय, मॅडमांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलंय की मी तुमच्या इथं 3 वाजेपर्यंत त्यांना पाठवतो आणि संबंधित तुमचं जे गटारीचं काम आहे ते सर्व बघतो, सखोल चौकशी करतो, ज्यांनी हे केलं असेल त्यांच्यावर आम्ही गुन्हा बी दाखल करू असं मॅडमांनी आश्वासन दिलंय. पण आश्वासन देऊन देऊन तुम्ही 2023 पासून बघितलं जे, त्या व्यतिरिक्त आमच्या समोरच राहतात घर मनीषाताईं ते, आणि त्यांच्या इथं बी 2 वेळेस साप चावता चावता वाचले बिचारे, मेले असते तर यांनी सांगितलं असतं, तुम्ही सांगितलंच नाही. अशा पद्धतीने दुबारा नाही व्हायला पाहिजे, हा भ्रष्टाचार थांबायला पाहिजे. म्हणून मॅडमांना लेखी स्वरूपात दिलं, मॅडमने लेखी स्वरूपात उत्तर दिलंय 3 वाजेपर्यंत संबंधित ठिकाणी पोहोचू आणि जर नाही पोहोचले 5 वाजेनंतर आम्ही नंतर कशा पद्धतीने आंदोलन करू हे त्यांनी बघितलं बी नसणार. आणि जे नगरपालिकाचं जे कुलूप लावलंय, जे लावलेलं राहतं इथं कंटिन्यू, म्हणजे जे न्यायासाठी असतं ते कुलूप लावलेलं राहतं, ते गुलाम आहे, त्याला आझाद करण्यासाठी आम्ही त्या कुलपाचा ताला तोडू आणि नंतर मग आम्ही आमचे आंदोलन वेगवेगळ्या स्वरूपाने करू. जय हिंद, वंदे मातरम.